रामकृष्ण हरी. जसं माणसाला खाज सुटली की तो थोडं थोडं खाजतो आणि त्याला ती गोडी वाटते, परंतु जर जास्त जर खाजत सुटलो तर आपल्याला त्याचा त्रास होतो, तडफड वाढते आणि रक्तही निघतं. तसंच माणसाला जर विषयाची गोडी लागली तर काही काळापर्यंत त्याला बरं वाटतं, परंतु तो जर त्या विषयाच्या अधीन झाला तर त्याचा अधपात होतो. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, वासना यात जर तो गुंतला तर त्याचा विनाश ठरलेला असतो. म्हणून संत शेख मोहम्मद महाराज एका ओवीतून म्हणतात, गुद गुद खाजविल्या थोडी थोडी तैसी ओळखा विषयाची गोडी, नेटाने खाजविल्या चरफडी आणि अशुद्ध सांडे. म्हणून आपण आपल्या इंद्रियाने जे पाहतो, ऐकतो, बोलतो, अनुभव घेतो त्याची जर गोडी लागली तर त्यात गुरफटू नका, भगवंताची भक्ती करा. रामकृष्ण हरी.